नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करतो आणि त्यासोबतची सक्सेस स्टोरीज ह्या शेतकऱ्यांच्या दाखवत असतो. आजचा हा जो केळीचा घड आणि हे जे शेतकरी आहेत ते गाव आहे निमगाव मगर, तालुका आहे माळशिरस, जिल्हा सोलापूर. इथले रोहित साहेबराव मगर हे शेतकरी आहेत आणि साधारणपणे 10.5 महिन्यापूर्वी इथं प्लांटेशन आपण केलं होतं, रोपांची लागवड केली होती. तिथपासून आज 10.5 महिने पूर्ण होतात आहेत. व्यापारी आज इथं बघून गेलेले आहेत. एक 2 ते 3 दिवसामध्ये, एक दोन दिवसात इथं आता गाडी लागेल अशा पद्धतीचा आता सौदा ठरेल. तर या सगळ्या नियोजनात रोहित मगर यांनी जे काही 10 महिन्यातले कष्ट आहेत या सगळ्या कष्टाचा अनुभव आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्याशी आपण शेअर करणार आहे. तर रोहित, तुमचं पूर्ण नाव, इथला पत्ता आणि थोडीशी माहिती सांगा तुमची.
माझं नाव रोहित साहेबराव मगर, मगराचं निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बर, तुम्ही भाऊ किती जण आहे, काय कौटुंबिक?
आम्ही भाऊ दोघं जण आहे.
बर,
ते धाकटा असतो, तो पुण्याला तालमीत आहे.
तालमीत. मग त्यांचं नाव काय आहे?
अनिकेत साहेबराव मगर.
बर, त्यांनी आतापर्यंत ती काय सांगितलं की उप महाराष्ट्र केसरीपर्यंत गेलं, ती थोडीशी माहिती सांगा की भावाचं काय.
हा, ते ते काय महाराष्ट्र चॅम्पियन झालेला आहे आणि प्रत्येक स्पर्धेत गटात नंबर आहे त्याचा.
धाकटा आहे का थोरला आहे तुमच्यापेक्षा?
धाकटा आहे तो, धाकटा.
हां, म्हणजे ह्यांचे धाकटे भाऊ जे आहेत ते एक नामांकित पैलवान आहेत. आणि आतापर्यंत कुठले काका मला तुम्ही?
उपमहाराष्ट्र केसरीपर्यंत ते पोहोचलेले आहेत. आणि घरात जर बघितलं तर ट्रॉफी <laughs> मी आल्यालाच बघितल्यानंतर म्हणजे एकदम जबरदस्त काम आहे त्यांचं. आणि शेती तुम्ही बघताय थोडक्यात. भाऊ तुमचं कुस्तीचा फड आणि तुम्ही केळीचा फड बघताय असा प्रकार आहे. असं एक चांगल्या पद्धतीनं हे भावांनी इथलं सगळं व्यवस्थापन केलेलं आहे. तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये आपल्याला एकदम सुरुवातीपासून सांगायचं आहे, ह्या क्षेत्रात पहिलं काय होतं रोहित?
या क्षेत्रात पहिला ऊसच होता. ऊस गेला.
ऊस लागणीवर मोडला का खोडव्यावर?
ऊस खोडव्या मोडला.
खोडव्यावर. खोडव्यावर मोडल्यानंतर काय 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 मशागत, कसं कसं रान तयार केलं सांगा.
ऊसाचा खोडवा मोडल्यानंतर रोटर मारून पाचट कुटी गेली,
पाचट पेटवलं होतं का? कुट्टी करून हा ठेवून
पाचट ठेवून नंतर रोटर मारून नांगरणी केली, नांगरून शेणखत वगैरे घालून रान तयार केलं रोटर मारून.
बर, त्याच्यानंतर लागवड करताना आपण सपाट केली आहे का बेड पाडून का सऱ्या मारून केली?
लागवड सपाटच केली.
सपाट केली ती. म्हणजे त्यावेळेस अंतर काय ठेवलं आपण?
7 बाय 5.
7 बाय 5 हातानेच खड्डे घेतले आणि लागवड केली. बरोबर. तर जनरली लागवड कुठल्या महिन्यात झाली होती? महिना?
लागवडीचा महिना 15 जुलै लागवड झाली.
जुलै, म्हणजे ही मे महिना चालू आहे, म्हणजे बरोबर आहे 10 10.5 महिने होत आलेले आहेत. म्हणजे आजचा हा जुलै सॉरी मे चालू आहे, म्हणजे मे, जून जुलै आणि म्हणजे 12 महिने पूर्ण होते, त्याच्या आधी 10 महिने, एक 10.5 महिन्यामध्ये इथं माल उत्पादित झाला. बरं, ही काय सगळं श्रेय आमचं नाही किंवा आमची रोप आहेत म्हणून नाही, प्रत्यक्ष कष्ट करणारे हात आणि इथलं शेतकऱ्याचं व्यवस्थापन ह्याच्यावर अवलंबून असते. नंतर असं असंख्य लोकांना आम्ही लाखामध्ये रोपं देतो, पण होतं काय, ज्या शेतकऱ्याचं चांगलं खताचं पाण्याचं व्यवस्थापन असतं, दुर्लक्ष करत नाहीत, वेळच्या वेळ सगळ्या गोष्टी बघतात, जोपासतात. आता ती काही वेगळी गोष्ट सांगायची गरज नाही की बाबा म्हणजे ज्यांचा पिंडच पैलवानाच आहे त्यांना ते सांभाळण्याबद्दल <laughs> म्हणा अशी काही वेगळी गोष्ट सांगायची गरज नाही, असा एक प्रकार आहे. त्यामुळं एकदम चांगलं खताचं पाण्यात जी व्यवस्थापन शेतकरी करतात ना, त्यांना एक 35-40 किलोची रास आणि अशा पद्धतीची क्वालिटी, एक्सपोर्टचा माल, या सगळ्या गोष्टी बघता येतात. तर त्याच्या पुढे अजून येऊ आपण. ज्यावेळेस आपण ही रोपांची लागवड केली तर शेणखत आपण कधी आणि कसा टाकला होता?
शेणखत एक 10 टेलर 10 टेलर शेणखत टाकला होता.
मोठ्याने बोलायचं थोडं. 10 टोटल क्षेत्रामध्ये. हे क्षेत्र किती भरतंय?
1.75 एकर क्षेत्र.
1.75 एकरामध्ये 10 टेलर शेणखत टाकलं, बरोबर. बरं, ती कुठल्या अवस्थेत टाकला होता? त्यावेळेस झाडं केवढी होती शेणखत टाकताना?
रोप लागवड करायच्या आधीच
सगळीकडे विस्कटला होता आणि परत त्याच्यानंतर लावलं होतं. 10 एक टेलर शेणखत झालं.
10 टेलर.
तर त्यानंतर रासायनिक खत किंवा सरकारी खत ज्याला काही शेतकरी म्हणतात, ते खत किती टाकलं आपण? किती डोस झाले?
रासायनिक खताचे 3 डोस झाले.
3 डोस. आणि ह्या घडावरती फवारणी किती झाली?
या झाडावर स्प्रे झालेत की 4 स्प्रे झाले.
4 स्प्रे. एक साधारणपणे वेन 7 महिन्यात पूर्ण झाली का चालू झाली?
7 महिन्यात चालू झाले.
चालू झाली, म्हणजे 8व्या महिन्यात पूर्ण झाली असेल.
कंप्लीट झाली.
एक गेल्या मागच्या 2 महिन्यामध्ये एक साधारणतः 4 स्प्रे पडलेत, म्हणजे एक साधारण मला वाटतं 15 दिवसाच्या अंतराने तुम्ही फवारणी केली.
हा, स्प्रे.
तर एक 15-15 दिवसाच्या अंतराने इथली फवारणी केलेले व्यवस्थापन आहे. आणि जर वादा, शायनिंग, चमक हे सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर एकदम सुपिरियर क्वालिटीचा आजच्या घडीला तर माल आहे. आता इथं व्यापारी सुद्धा येऊन ह्या माल बघून ठरवण्याच्या ह्याच्यामध्ये आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा एक विषय की बऱ्यापैकी जर आप सुरुवात केली लवकर तर आता एक तर वाऱ्या वादळाच दिवस आहेत. आता बघतोय आपण की रोज काही ना काही बातम्या येतात, फोटो येतात की शेतकऱ्यांची पडझड व्हायला लागली. पण आलेला असेल प्रॉपर माल तर शक्यतो लवकरात लवकर इथलं हार्वेस्टिंग हे म्हणजे 1-2 दिवसात होईलच वाटतं. आता हे ठरलंच तुमचा माल.
हा, दोन.
तर त्यापुढे येऊ आपण. एक जनरली ही जी सगळं क्षेत्र आहे आणि जे 2200 रोप आहेत, एक खर्च किती रुपये आला असेल? मग ह्यामध्ये काही नवीन लॅटरल पण आपण डबल टाकलेलं आहे.
हा, डबल
लॅटरल म्हणा, काय रोपांचा, काय खताचा, लेबर काय लावला असेल, इतर सगळ्या गोष्टींचा एक जनरली अंदाजे खर्च किती रुपयापर्यंत आला?
साधारण खर्च आला की 2-2.25 लाख रुपये खर्च आला.
2 ते 2.25 लाख रुपयापर्यंतचा खर्च आहे. म्हणजे जनरली धरून चाला एकरी 1,10,000च्या आसपासचा खर्च एकराला हा होतोच आहे. आणि त्या पद्धतीनंच आहे. जशा पटीत शेतकरी पुढचा समोरचा खर्च करतोय तशा पटीत तिथलं उत्पन्न ही माझा व्यक्तिगत अनुभव तर आहे. म्हणजे काय होतं, नाहीच खर्च केला तर मग छोटे छोटे घड, त्याला वादा नाही, त्याला फाण्या कमी. आणि मुळात काय आहे, ही G9 variety म्हणजे जर्स आहे थोडक्यात. देशी गाय आणि खिलार गाय मध्ये जसा फरक आहे तसा सेम. म्हणजे खिलार गायला जसं आपण सांभाळतो, जर खिलार गायला जर नाही काय तुम्ही नुसतं चरवून जरी आणलं तरी तेवढंच दूध देणार, पण जरशाला तसं चालत नाही. बरं एकदा आजारी पडलं का ती परत उठत बी नाही लवकर. आणि जर पिळायचं म्हणलं तर त्याला खाजं बी खोराक बी तसाच घालायला लागतोय. सेम तसं आहे. म्हणजे ह्यात वेगळं असं काही नाही. जर्श्या गाईमध्ये आणि या G9च्या व्हरायटीमध्ये असा फारसा काही फरक नाही. त्यामुळं जे शेतकरी चांगलं खत पाण्याचं व्यवस्थापन करतात त्या रोहित मगर यांच्यासारखं, त्यांनी ही बाग म्हणजे मी तर आव्हान करेल की सोलापूर जिल्हा असेल किंवा युट्यूबवर तर ह्यांची सक्सेस स्टोरी तुम्हाला बघायला मिळेल. भविष्यात जर कधी तुम्हाला लागवड करायची असेल माळशिरस तालुक्यातले तर आवर्जून ह्यांचा एक व्हिडिओ आहे किंवा इथे येऊन प्रत्यक्ष सुद्धा बाग बघू शकता, कशा पद्धतीने जोपासना केलेली आहे, कशा पद्धतीने सांभाळ केलेला आहे. आणि त्यामुळेच आज जर बघतोय आपण तर हायेस्ट आपल्या फाण्या किती पडलेल्या आहेत तिथं?
हायेस्ट फणी 12-13 फणी त्या.
12 ते 13 फाण्यांची, 12 ते 13 फाण्यांची म्हणजे हँड म्हणू किंवा आपण ज्याला पंजे म्हणतो किंवा फण्या म्हणतो त्या इथं तुम्हाला बघायला मिळतील. अशा एकदम टॉप क्वालिटीचा प्लॉट आजच्या घडीला आहे. तसं तर बघितलं तर मला वाटतंय सुरुवातीपासून पाऊस नाही, रोपं लावल्यापासून तर दुष्काळ पहिला पण गेल्या वर्षी पाऊस पडला नाही, आता उतरा आली तोपर्यंत अजून पण पाऊस नाही.
हा, पावसाळा नव्हता.
तसं तर नॉन सिजनेबल म्हणू आपण किंवा हिला पोषक वातावरणच मिळालं. ह्यात जर चांगले दोन मोठे जरी पाऊस झाले तर ह्याच्यापेक्षा जास्त उभारी अजून केळीला येते. पण असं काहीच झालेलं नसताना सुद्धा आज चांगल्या पद्धतीनं स्वतःच्या हिमतीवर ह्या व्यक्तीनं इथं बाग उभा केली, आणली या सगळ्या गोष्टीबद्दल मी बनाना हाऊसच्या माध्यमातून खरंच यांचे मनापासून धन्यवाद मानतो की एकदम चांगल्या पद्धतीनं जोपासना केली. शेवटी काय आहे, नुसतं फक्त काय एका गोष्टीवर शेतीचं अवलंबून नाही. वातावरणाची साथ आहे, जमिनीची ताकद, पाणी, शेतकऱ्याचे कष्ट, हवामान आणि मग सगळ्यात शेवटी आमची व्हरायटी. तर ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये सगळ्या गोष्टी जुळवून आणल्या. जर तसं तर म्हणजे पाऊस काळ नाहीच आहे ह्या वर्षी ना, म्हणजे अजून पण नाही, आता तरी वारच नुसतं येते सध्या. तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये अनुकूल म्हणा, सॉरी प्रतिकूल परिस्थितीत ह्या सगळ्या गोष्टी इथं उभ्या केल्या. तर हे होते रोहित साहेबराव मगर, गाव निमगाव मगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर इथले शेतकरी. अशाच प्रकारच्या नवीन यशोगाथेमध्ये नवीन ठिकाणी नवीन केळीच्या घडासोबत नवीन शेतकऱ्यासोबत आपण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.